नमस्ते सर. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूर अंतर्गत राबविण्यात येणारे प्रकल्प आणि प्रशिक्षण. महाज्योतीची स्थापना महाराष्ट्र शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार एकोणीस नुसार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी झालेली आहे. महा महाज्योतीच्या स्थापनेचा उद्देश विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग कल्याण विभाग यांच्यासाठी ह्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उत्थान करणे हा आहे. कंपनीचं नोंदणी कंपनी कायदा दोन हजार तेरा अंतर्गत नियम आठ अन्वये संस्थेची नोंदणी झालेली आहे. संस्थेचं मुख्यालय नागपूर येथे असून प्रादेशिक कार्यालय औरंगाबाद, पुणे आणि नाशिक येथे आहे. विभागातील उर्वरित कार्यालयांची कामं सुरू आहेत. महाज्योतीच्या लक्षित घटक हे समस्त महाराष्ट्रातील असून इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग विद्यार्थी लाभ घेऊ शकतात. लक्षित गटाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विकासासाठी विविध संशोधन, प्रशिक्षण, मानव विकास व इतर उप उपक्रम प्रकल्प राबविणे, विविध सर्वेक्षण, संशोधन व कृती संशोधन मूल्यमापन करणे, रोजगाराकरता कौशल्य विकास व क्षमतावृद्धी प्रशिक्षण, स्वयंरोजगार, उद्योजकता, औद्योगिक घटकासहित कृषी औद्योगिक घटक निर्मिती व विकास, ज्ञानकोश, डेटा बँक, वाचनालय यांची उभारणी करणे, कृषी व सहकार संशोधन यासहित विविध क्षेत्रांचे अभ्यास वर्ग चालविणे, विद्यार्थी, अभ्यासक, उद्योजक, शेतकरी आणि वंचित घटकांतील महिला यांच्यासाठी मार्गदर्शन व समुपदेशन केंद्राची स्थापना करणे, रोजगार, विविध स्पर्धा परीक्षा, करिअर विकास इत्यादी करता प्रशिक्षण राबविणे, लाभार्थी घटकाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक उन्नती करता विविध पुरस्कार, विद्यावेतन, scholarship व अधिछात्रवृत्ती निर्माण व प्रदान करणे, विविध सामाजिक प्रश्नांवर विविध उपक्रम व माध्यमातून जाणीव जागृती निर्माण करणे. नेक्स्ट. महाज्योती अंतर्गत राबवत येणारे राबवण्यात येणारे विविध उपक्रम व प्रकल्प थोडक्यात सांगते आहे. युपीएससी परीक्षा पूर्व प्रशिक्षण दिल्ली येथे दिल्या जातं. यासाठी एक हजार विद्यार्थ्यांची निवड दिल्लीसाठी केल्या जाते. विद्यावेतन दरमहा तेरा हजार इतके दिले जाते आणि एक वेळेस अठरा हजार इतका आकस्मिक निधी दिला जातो. यासाठी अकरा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी असतो आणि पंच्याहत्तर टक्के हजेरी ही अनिवार्य आहे. युपीएससी परीक्षा पूर्व प्रशिक्षण पुणे येथे सातशे विद्यार्थ्यांना आपण महाराष्ट्रातल्या सातशे विद्यार्थ्यांना लाभ दिला जातो. यासाठी विद्यावेतन दरमहा दहा हजार आहे व आकस्मिक निधी बारा हजार एक वेळ दिला जातो. हा देखील प्रशिक्षण कालावधी अकरा महिन्यांचा असून पंच्याहत्तर टक्के हजेरी ही अनिवार्य आहे. एमपीएससी परीक्षा पूर्व प्रशिक्षण यासाठी हा प्रशिक्षण कार्यक्रम पुणे येथे दिला जातो. यामध्ये एकूण पंधराशे विद्यार्थ्यांची निवड केली जाते महाराष्ट्रातनं. दरमहा दहा हजार इतके विद्यावेतन आणि एक वेळेस बारा आकस्मिक निधी देत असतो. या प्रशिक्षण कालावधीसाठी पंच्याहत्तर टक्के हजेरी अनिवार्य आहे. Next, M P S C group B आणि सी परीक्षा पूर्व प्रशिक्षण यासाठी दरमहा दहा हजार इतके विद्यावेतन दिले जाते. आकस्मिक निधी बारा हजार एक वेळ दिला जातो. या प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने आहे. यासाठी पंच्याहत्तर टक्के हजेरी अनिवार्य आहे. हा प्रशिक्षण कार्यक्रम पुण्यात दिला जातो. पुढचा आहे M B A CAT CMAT C E T परीक्षा पूर्व प्रशिक्षण. यासाठी दहा हजार विद्यावेतन आहे. आकस्मिक निधी बारा हजार इतका आहे. प्रशिक्षण कालावधी सहा महिन्यांचा असून यासाठी देखील पंच्याहत्तर टक्के हजेरी हजेरी अनिवार्य आहे. मिलिटरी भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण या यासाठी दहा हजार इतके विद्यावेतन दिले जाते. आकस्मिक निधी एक वेळ बारा हजार दिला जातो. अभ्यास साहित्यासाठी पाच हजार दिले जातात. यासाठी देखील पंच्याहत्तर टक्के हजेरी अनिवार्य आहे. मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षणासाठी दहावी हा क्रायटेरिया आहे. Next, U C U G C C S I NET SET परीक्षा पूर्व प्रशिक्षण यासाठी दहा हजार इतकं विद्यावेतन दिलं जातं आणि आकस्मिक निधी एक वेळा बारा हजार दिला जातो. प्रशिक्षण कालावधी सहा महिन्यांचा असून पुणे येथे पुणे आणि औरंगाबाद येथे याचं नेट सेटचं प्रशिक्षण दिलं जातं. यासाठी देखील पंच्याहत्तर टक्के हजेरी अनिवार्य आहे. पोलीस भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण हा सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी आहे. यासाठी दरमहा सहा हजार इतकं विद्यावेतन दिलं जातं. अभ्यास साहित्य पाच हजार अभ्यास साहित्यासाठी पाच हजार दिले जातात. बूट व इतर खर्चासाठी तीन हजार इतकं अर्थसहाय्य केलं जातं. I B P S P O L I C A O पूर्व प्रशिक्षण यासाठी विद्यावेतन दरमहा सहा हजार आहे आणि अभ्यास साहित्यासाठी पाच हजार दिले जातात आणि हा प्रशिक्षण कालावधी सहा महिन्यांचा असून पंच्याहत्तर टक्के हजे हजेरी अनिवार्य आहे. नेक्स्ट, व्यावसायिक वैमानिक प्रशिक्षण यासाठी आपण पूर्ण महाराष्ट्रातनं फक्त वीस विद्यार्थ्यांची निवड करत असतो. यासाठी बारावी सायन्स हा क्रायटेरिया असून ह्या विद्यार्थ्यांना आपण दरमहा खर्चासाठी दहा हजार इतकं विद्यावेतन देत असतो. यासाठी पंच्याहत्तर टक्के हजेरी ही अनिवार्य आहे. या वैमानिक प्रशिक्षणाचा कार्यक्रम नागपूर फ्लाइंग क्लब येथे सध्या चालू आहे. साधारण हा प्रशिक्षण कालावधी अठरा महिन्यांचा असतो. पुढचा आहे कौशल्य विकास प्रशिक्षण. यासाठी आपण निवासी प्रशिक्षण असल्यास निवास व भोजनाची मोफत व्यवस्था करून देतो. प्रशिक्षणानंतर खाजगी कंपन्या तसेच आस्थापनांमध्ये रोजगाराची संधी निर्माण करून देतो. आठवी पासून पुढच्या विद्यार्थ्यांना आपण कौशल्य विकास प्रशिक्षण देत असतो. यामध्ये जवळजवळ बत्तीस प्रकारचे प्रशिक्षण कार्यक्रम आहेत. यातनं बऱ्याच विद्यार्थ्यांना आतापर्यंत आपण नोकरीच्या संधी निर्माण करून दिलेल्या आहेत. नेक्स्ट, महाज्योती मार्फत देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्य योजनेमध्ये पीएचडी करता आपण अर्थसहाय्य देत असतो. पीएचडी साठी सुरुवातीला दोन वर्ष एकवीस हजार इतकं आपण दरमहा त्यांना विद्यावेतन देत असतो आणि पुढील तीन वर्षांसाठी पस्तीस हजार इतकं विद्यावेतन देत असतो. युपीएससी व्यक्तिमत्व चाचणी करता आपण पंचवीस हजार इतकं अर्थसहाय्य देत असतो आणि युपीएससी मुख्य परीक्षेकरता पन्नास हजार इतकं एक वेळेस अर्थसहाय्य देत असतो मुख्य परीक्षेच्या तयारी करण्याकरता. आणि व्यक्तिमत्व चाचणीमध्ये आपण विद्यार्थ्याला इंटरव्ह्यूची तयारी करण्यासाठी अर्थसहाय्य देत असतो, जेणेकरून तिथे लागणारा ड्रेस कोड असेल किंवा दिल्लीला इंटरव्ह्यूला जाण्यासाठी जो प्रवासाचा खर्च असतो त्या कारणासाठी आपण त्यांना पंचवीस हजार इतकं अर्थसहाय्य देत असतो. एमपीएससी व्यक्तिमत्व चाचणी करता आपण पंचवीस हजार इतकं अर्थसहाय्य देतो. यामध्ये देखील मुलांना, विद्यार्थ्यांना त्यांचं इंटरव्ह्यूची तयारी व्यवस्थित करता यावी यासाठी हे अर्थसहाय्य दिले जातं. एमपीएससी मुख्य परीक्षेकरता आपण पंधरा हजार इतकं अर्थसहाय्य देत असतो. यामध्ये मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी जे काही साहित्य, पुस्तकं वगैरे घेण्याचे असतात त्यासाठी हे अर्थसहाय्य कामी येतं. आणि नेक्स्ट, अधिक माहितीसाठी आपल्या संस्थेची वेबसाईट आहे, ईमेल I D आहे, तसेच संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपण यावर संपर्क साधू शकता.